Hi, welcome back to our YouTube channel. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आता मी इथे नाश्ता बनवते, कारण समर्था उठली होती आणि उठल्यावर तिला लगेच नाश्ता लागतो, कारण भूक लागते तिला उठल्यावर. आणि लगेच मग किरकिर करत बसते किंवा नाश्ता बनवेपर्यंत किचनमध्ये साईडलाच उभी असते, म्हणजे ताट वगैरे रेडी करेपर्यंत ना तिथेच असते. त्यामुळे पहिला आधी तिच्यासाठी भाकरी बनवली आणि बऱ्याच दिवसांनी आज तिच्यासाठी तांदळाची भाकरी बनवली. आणि तांदळाची भाकरी तिला खूप आवडते. अशी दिली ना प्लेन तरी ती खाऊ शकते अशा आवडीने. आणि तिच्यासाठी बनवली होती मेथीची भाजी. आणि मेथीची भाजी पण खाते ती बऱ्यापैकी, पालेभाज्या खाते आवडीने. बाकीचं असं पालेभाज्या, त्यानंतर अंडं वगैरे, ऑमलेट वगैरे ते खूप आवडीने खाते ती. आणि भाकरी पण माझी आज बऱ्यापैकी फुगली आहे. पहिले मला नाही यायचं, आता बऱ्यापैकी जमते भाकरी वगैरे. आणि तिच्यासाठी मग प्लेट रेडी केली आज, म्हणजे अर्धी भाकरी आणि तिच्यासाठी मेथीची भाजी. आता भरवते जाऊन.
कशी खाते समर्था, कशी खाते ग? दाखव. भाऊ, मेथीची भाजी आवडली? ए, आवडली का? आवडली? हसते का ग? जेवण माझं अर्ध बनवून झालं आहे. संडे मंडेचा जो मेन्यू असतो तो डाळ भात आणि भेंडीची भाजी केली आज. आणि सकाळी नाश्त्यासाठी समर्थाला मेथी केलेली, खाल्ली तिने, आवडीने खाल्ली.
या मिरचींना मी मीठ लावून घेतले, थोडंसं लावलं आहे, जास्त नाही. त्याच्यानंतर इथे कोथिंबीर, थोडीशी लसूण, कढीपत्ता आणि ही भाजी म्हणजे बटाटी स्मॅश करून घेतली आहे. आणि आता बनवायला घेते, बेसन नंतर बनवते. खूप छान लागते. असंच आम्ही तेव्हा घरी ट्राय करायचो लॉकडाऊनमध्ये, त्यापासून ही आवडायला लागली आहे. सो दाखवते तुम्हाला. सिम्पल आहे, काय नाही, पण छान लागते खायला, मस्त लागते.
इथे मी भाजी बनवून घेतली आहे आणि सेम वडापावला जशी बनवतात ना तशी भाजी बनवून घ्यायची. एकदम सिम्पल रेसिपी आहे, पण खायला एकदम टेस्टी लागते, खूप छान लागते या भरलेल्या मिरच्या. आणि त्याच्यानंतर बेसनमध्ये बेसन बनवून त्याच्यामध्ये डीप करून मग ते फ्राय करून घ्यायचे. आणि त्याच्यामध्येही बेसनमध्ये थोडासा मसाला टाकायचा, मग अजून टेस्टी लागते. थोडीशी तिखट वगैरे, जास्त तिखट नसतात ह्या मिरच्या, मोठ्या मिरच्या. त्याच्यानंतर सगळ्या मिरच्या फ्राय वगैरे करून घेतल्या. आणि लॉकडाऊनमध्ये तर आम्ही अशा मिरच्या म्हणजे वेगवेगळ्या यूट्यूबवर रेसिपी, तेव्हा काही कामच नसायचं, त्यामुळे वेगवेगळी रेसिपी बनवणं, सगळ्या गोष्टी करणं. त्याच्यामध्ये ही रेसिपी सगळ्यांना आम्हाला आवडायची. म्हणजे कधी बघितलात ना तरी आमच्या घरी हे मिरची बनायचीच बनायचे. आणि असे बनवून आता माझे रेडी आहेत. आणि मी या आता बऱ्याच वर्षानंतर बनवते अशी मिरची. त्यानंतर इथे मी सोयाबीन 65 बनवायला घेतले. म्हणजे समर्थाच्या पप्पांनी जसं सांगितलं तसं केलं. तसं मला सोयाबीन वगैरे आवडत नाही, पण इथे फ्राय वगैरे करून घेतले, म्हणजे समर्थ आणि समर्थाचे पप्पा खातील. आणि खूप छान झालेले, म्हणजे मी खात नाही पण एक टेस्ट करून बघितलेला, एकदम कुरकुरीत आणि टेस्टी झालेलं आहे. आणि माझ्या मिरच्या पण छान झालेल्या आहे. त्यानंतर सगळ्यांनी आम्ही जेवायला घेतलं आणि आज बऱ्यापैकी काही ना काही काही ना काही असं बनवलं होतं जेवणामध्ये.
हॅलो, ही आहे आमची टेंबी समर्था. समर्था, तुझे टीथ दाखव कुठे आहेत ते. आणि हेअर हेअर कुठे आहेत? इथे बघ, इथे बघ. हे भुमभुम कुठे आहे तुझी? भुमभुम गाणं वाजवून दाखव ना तुझ्या भुमभुमचं. आणि डान्स करून दाखव. बंद झालं. राऊंड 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 दाखव कशी समर्था डान्स करते. हा, अजून दुसरं. ए, काय करते? मस्ती चालू आहे तुझी. खाली ये ना. हा बघ पसारा घातलाय. खेळ त्यांच्यासोबत. खाली ये. समर्था कुठे आहे? कुठे आहे ती? कुठे आहे ती समर्था? बबडी कुठे आहे आमची? कुठे आहे आमची बबडी? बबडी कुठे आहे ग? दादा कुठे आहे ग? <laughs> किती नौटंकी ग. जा. हा, दूध तापवत ठेवा. तुला प्यायचं आहे ना? किती जपून उचलते. जा ठेव जा.
या डॅडाच्या परीचा असाच धिंगाणा चालू असतो. डॅडा घरी आला की मग ती मोकळी होते. सो आजचा व्लॉग इथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.